नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. स सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुरुवात ही सुंदर सकाळ आणि भरलेल्या फुलांनी झालेली होती. तर सुंदर अशा आपल्या झाडाला फुलं वगैरे आलेले होते आणि सकाळचं वातावरण तर तुम्ही बघू शकता, चिमण्यांचा चिवचा. आणि सकाळ सकाळी हे पाहुणे तर आमच्या स्वागतालाच आले होते जसे काय. तर इकडेही पाहू शकता सगळ्याचं हिरवगार आणि अजून काही सूर्य उगवला नव्हता, टाईम होता सूर्य उगायला. मग त्यानंतर सगळा स्वयंपाक वगैरे सगळं काही गोष्टी मी सकाळच्या आवरून घेतल्या. इकडे पण जाळीभर भांडे वगैरे घासून घेतले. त्यानंतर आज होतं शनिवार. शनिवार असल्यामुळे मुलांची शाळा लवकर ये सुटते, त्याच्यामुळे प्रिशा आज लवकर आलेली होती. मग आज आहोंना पण सुट्टी असती शनिवारची. तर काय शनिवारची त्यांना सुट्टी असते, पण माझं काम मात्र दिवसभर वाढलेलंच असतं शनिवारचं तरी. आणि नंतर मग म्हणलं चला सुट्टीत आठवड्यात रोज कसं आपण नुसतं बॉटल पाण्याने धुवून ठेवतो, पण आज मी काय केलं तर गरम पाणी करून त्याच्यामध्ये भरून ठेवलेलं होतं. नंतर ते पाणी ओतून दिलं आणि म्हटलं चला आता मस्त असं ना बॉटल घासून घ्यावं, कारण का मग बॉटलचा वास येतो कसा तरी. मग मी तेच पाहत होते आतमध्ये, म्हणजे बॉटल खराब वगैरे झाल्या का कशा. मग ह्या ब्रशने ना एकदम सोपं जातं बरं का अशा बॉटल ते घासायला, आणि पटकन निघतात पण. आणि त्याचबरोबर असं आपण घासणीने वगैरे किती जरी घासला तरी खोलवर तो बॉटलमध्ये हात नाही जाऊ शकत आपला. त्याचनंतर त्यांचे टोपणं वगैरे असं हे ब्रशने खूप जास्त क्लीन झालं छान प्रकारे. पण अशा गोष्टी मी जे काय शनिवारीच करत असते, कारण शनिवारी मला जास्त टाईम पण असतो. परंतु तिच्या स्कूलचं झालं, कोणतीही गोष्ट असो, आहोंच्या असो, ड्युटीचे कपडे आलं ते आलं, रुमाल वगैरे सगळं काय असतं, मी त्या दिवशी व्यवस्थित सगळ्या गोष्टी ठेवून देते. म्हणजे कसं मग आता आपल्याला आठवडाभर काय टेन्शन राहत नाही एकदा की ठेवलं की. मग सगळ्या स्वच्छ बॉटल वगैरे धुवून घेतले. तर शिवांश माझ्याकडे आलेला होता आणि तो म्हणणार होता काहीतरी, तर ते तुम्ही पुढं बघू शकता.
कशाचं? कशाच म्हणणार आहे? कोणत्या देवाचा?
मारुती.
मन बरं.
भीमरूपी महारुद्रा अर्जुन हनुमान मारुती वनानी अंजनी सुता रामदूता प्रभंजन. एवढं.
मग काय दुपारी सगळे कामं आवरून झाले, जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर मी बसले होते मिरच्या निवडायला, जे की आपल्याला रोजच्या गोष्टीत लागणारी वस्तू ते म्हणजे आपलं लाल तिखट, त्याच्यामुळे ते संपलेलं होतं, ते बनवायचं होतं. मग ते गावाकडून आणल्या मिरच्या तशाच होता. फायनली त्याला आज मुहूर्त लागलेला होता. म्हणलं चला आज त्या निवडून घ्यावं, दोन तीन दिवस त्याला छान प्रकारे असं ऊन द्यावं कडक, कारण की मग ते कुठून आणायला येईन आपल्याला, तर त्याच्यामुळं.
मी करते बरोबर बाकी. तुम्हाला नाही घेतलं तर नका बघू इकडं तिकडं.
मला
बिलकुल. एक एक
मला लय कसं तरी होतं.
म्हणजेच कशा कसं
असं तोंडात अशा मुंग्या येतात ना झणझण.
हा
ती नाही, ती आई स्प्राईटची ना. आता उन्हाळा लागला, एक बाटली आणून ठेवतो मस्त. डीमार्टला गेलं स्वस्त इकडं.
मुंगी लागतात.
थोडं थोडं ते जाते, लय पोट साफ करत असते ना. नाही नाही,
अयो, हम्म. काही नाही चांगलं लागत.
तिला कुठं आवडत.
या हाताची आग होती. मम्मी म्हणली असती, राहू दे मी निवडते. तुझ्या हाताची आग होती तर इथं कोण म्हणेन मला? हा. होय.
जात भाजी नाही मोठा होत बस.
<laughs>
किती दिवस झाले गेले? सहा महिने झाले, सहा सात महिने.
हा. हे.
हम्म, आठ दिवसात मरत मी, आठ दिवस.
हम्म. मी काय आता व्हिडिओ एडिट नाही करीत बसणार, टाकून देणार डायरेक्ट.
त्याचबरोबर तुम्हाला तर माहिती आहे आज होता रोज डे आणि आज काय आहोंनी मला रोज दिलं होतं, कारण झाडालाच भरपूर गुलाब आले होते, मला तेच तोडून घे. मग मी एक तोडून त्यांना दिलं, तेही त्यांनी इथं ठेवलं होतं. तर त्यांनी तर काय दिलं नाही, पण मीच दिलं होतं. तर ते बघा त्यांनी कसं इथं घरामध्ये लावून ठेवलं होतं. तर चला जाऊ दे, आता काय करणार ना, एकदा लग्न झालं की झालं, तोपर्यंतच असते सगळ्या काही गोष्टी. आणि हो, माझ्या पिलूचा डान्स कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि तुम्हाला तर म्हणतेच जर सगळं पूर्ण डान्स दाखवला तर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येऊ शकतं.